कधी चर्चा व्हायची नाही साठी. पण कसं असतं, ज्यावेळेस आपण जर कुठलीही गोष्ट जर अंतर्मनातून बोलत असू तर ती तिथपर्यंत पोहोचत असते. असं वाटतं की ते साहेबांपर्यंत आपल्या ज्या इच्छा होत्या त्या त्यांच्या त्यांच्यापर्यंत आपल्या पोहोचल्या आणि आपल्याला तिकडे जाण्याची गरज गरज पडली नाही. आमदार साहेब स्वतःच आपल्या आपण ज्या ठिकाणी बोलवलं तिथे आपल्या मंदिरामध्ये ते उपस्थित झालेले आहेत. आणि निश्चितपणे आपण ज्या ज्या गोष्टी साहेबांना सांगितल्या त्या त्या गोष्टी तर ते निश्चित पूर्ण करणारच. पण त्याही पेक्षा जसं आपण म्हणतो ना की ईश्वराला आपण काय मागायचं नसते. माझं एक मत आहे, ईश्वर जेव्हा आपण मंदिरात जातो फक्त प्रार्थना करायची, मागायचं नाही. कारण मागत काय होते, आपण फक्त आपल्या पुरतच मागतो, पण त्यांच्या मनात अजून काहीतरी खूप मोठं द्यायचं असते. आणि आपण जर एक गोष्ट मागितली तर ती बाइंडिंग होती, ती तेवढीच. जर नाही मागितलं तर ते आपल्या सर्व गोष्टी जाणून त्या गोष्टी देत असतात. आता साहेबांनी तर सर्व पाहिलेलं आहे की एवढं मोठं प्रांगण आहे, की तिकडे एक सभागृह झालेले आहे, त्या सभागृहाची स्थिती काय ते सर्व साहेबांच्या लक्षात यायला. इकडे मंदिराकडे बरोबर साहेबांचं लक्ष गेलं, मंदिर कशाचं आहे, इथे काय करायला पाहिजे. फक्त मला असं वाटतं की ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता त्या सर्व गोष्टीची पूर्तता इथे निश्चित होणार आहे. मंदिर हे आपलं खूप भव्य होणार आहे. शिवमंदिर जसं इकडे गणपती मंदिर आहे तसं शिवमंदिर बी होणार आहे. साहेबांनी साहेबांनी जेव्हा बोलले तर ते निश्चित होणार. पेवर ब्लॉकचा विषय निघाला तोही निश्चित होणार. आणि जसं वरच्या पाण्याबद्दल सांगितलं होतं साहेब, आता मागे एक महिन्यापूर्वी आम्हाला असं कळालं की रोडचा रोड पाहण्यासाठी जयस्वाल आपण आले होते, हे आम्हाला माहित होतं की रोड समोर रोड टाकायचे सर्व रोड तुम्ही दिले, आम्हाला हे माहीत झालेले की या कॉलनी या नगरामध्ये कुठलाच रोड शिल्लक आहे, सर्व दिलेले. त्या रोडची पाहणी जयस्वालजींनी केलेली वरच्या, पण तिथे नळाची पाईपलाईन आलेली नाही. तर आम्हाला एक मनात असं वाटत होतं एकदा तर सिमेंट रोड झाले मग नळ कशी येतील, ती पाईपलाईन कशी घ्यायची. तर तोही प्रश्न या ठिकाणी मला वाटते असं वाटते की साहेबा इथं आल्यामुळे तोही प्रश्न आता भेटलेला आहे. कोणत्या सरांनी तो विषय काढला होता, तो अतिशय आमच्या जिव्हाळ्याचा आहे. म्हणजे चार वर्षापासून आम्ही सारखं त्याच्या पाठीमागे आहे किंवा एवढ्या चांगल्या नगरात आपण आलो आणि इथे येऊन जर पाण्याची व्यवस्था नाही तर थोडंसं असं वाटत होतं. परंतु आम्हाला आशा होती की आपल्या लाडके आमदार साहेब की सर्वांच्या गोष्टी मतदारसंघामध्ये खेड्यापाड्यापर्यंत सर्व गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत, तर ह्या का का होणार नाही. तर परत एकदा साहेबांचं मी या ठिकाणी आमच्या नगराच्या तर्फे साहेबांचं स्वागत करतो. आणि यापुढे साहेबांच्या माध्यमातून जे कामं होत आहेत, आणि दुसरी गोष्ट साहेब, इथं या नगरामध्ये जेवढे आमची नेहमी चर्चा होते किंवा रोड होतात, तर आम्हाला असं माहित झालं की त्यांचे सर्व रोड ही मंजुरी तुम्ही दिलेली, म्हणजे तुमच्या स्थानिक निधीतून म्हणजे आमदार निधीतून हे सर्व रोड होतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरी तर काय तर पूर्ण मतदारसंघामध्ये आपला कुठलंच असं गाव नाही की त्या ठिकाणी रोड नाही किंवा कुठल्या सुविधा नाही. आपण स्वतः होतो, त्यामुळे आम्हाला आपल्याबद्दल सार्थ अभिमान आहे की आमच्या आपण आमच्या आमदार आहात याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तर परत एकदा सर्व नगरवासीयांच्या वतीने आपले मी आभार व्यक्त करतो आणि भविष्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आमचं सर्व मतदारसंघ तर आपल्या मागे आहे आणि आमचे हे जे दोन तीन नगर आहेत ते हंड्रेड पर्सेंट आपल्या पाठीमागे असतील. साहेब, मी तुम्हाला अभिवादन करतो. धन्यवाद.